नमस्कार. मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. कित्येक वर्ष इथेच उभा आहे, स्थिर, शांत आणि न बोलता सगळं सहन करत. दररोज तुम्हाला श्वास घेण्यासाठी 300 लिटर ऑक्सिजन देतो, वर्षाला सुमारे 25 लाख रुपयांचा, तोही न मागता, न बोलता. पण हल्ली माझ्यावर खिळे ठोकले जातात. कोणी फलक लावतो, कोणी तार अडकवतो, कोणी कॅमेरा बसवतो, तर कोणी फक्त मी आहे हे विसरून जातो. त्या खिळ्यांनी माझ्या आत खोलवर जखमा होतात. माझी साल फाटते, रक्तासारखा जीवनरस थांबतो. त्यातून जंतू आत शिरतात, फांद्या सुकतात, कीड लागते आणि मी हळूहळू मृत्यूच्या दिशेने जातो. तुम्हाला कळतच नाही, कारण मी किंकाळी फोडत नाही, माझे अश्रू वाहत नाहीत, पण माझं हृदय तुटतं रोज थोडं थोडं. मी एक दिवस अचानक पावसात पडतो, तेव्हा म्हणता, इतका जोराचा पाऊस होता की त्याने एवढं मोठं झाड पाडलं. <laughs> पण खरं सांगू का, माझा मृत्यू त्या दिवशी होत नाही. त्याची सुरुवात आधीच झालेली असते, जेव्हा तुम्ही पहिला खिळा मारता. जोराचा पाऊस फक्त निमित्त असतो. माझं आयुष्य तुमच्यासाठीच होतं, पण आता मी थकलोय. तुम्ही माझ्यावर खिळे ठोकू नका, त्याऐवजी माझी काळजी घ्या. मग मी तुम्हाला अजून कितीतरी वर्ष श्वास देईन, सावली देईन, शांतता देईन. मी तुमच्यासाठी जगत होतो आणि हळूहळू तुमच्यामुळेच मरत होतो. पण येत्या 5 जून 2025ला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं खिळेमुक्त वृक्ष अभियान राबवलं जाईल, तेव्हा माझ्या अंगावरील खिळे काढले जातील, तारांपासून मुक्त केलं जाईल मला आणि मला पुन्हा एकदा मोकळा श्वास घेता येईल. माझं आयुष्य वाढेल, माझ्या वेदना कमी होतील आणि मी पुन्हा जिवंतपणे उभा राहीन. त्यावेळी मी तुम्हाला सर्वांना एकच विनंती करेन, खिळे नकोत, प्रेम हवं. फलक नकोत, फांद्यांवर फुलं हवीत. झाडं वापरू नका, झाडं जगवा.